आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज येत आहे सोलापूर जिल्ह्यातून. वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत हे वृत्त असून सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. डोक्यात गोळी झाडून घेताच कुटुंबियांनी त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं होतं, परंतु उपचारादरम्यान डॉक्टरांचा मृत्यू झालाय. आत्महत्येचं नेमकं कारण मात्र अद्याप स्पष्ट झालं नाहीये. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येमुळे सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. शुक्रवारी 18 एप्रिलला रात्री 8 ते 9च्या दरम्यान डॉक्टर वळसंगकर यांनी स्वतःच्या घरात असताना डोक्यात गोळी झाडून घेतली अशी माहिती समोर येत आहे. गोळीचा आवाज येताच कुटुंबातील सदस्य त्यांच्याकडे धावले. बेशुद्ध अवस्थेत असलेल्या डॉक्टर वळसंगकर यांना त्यांच्याच रुग्णालयात दाखल केलं, पण अत्यंत गंभीर जखमी झालेल्या डॉक्टरांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे अत्यंत प्रसिद्ध न्यूरोसर्जन होते. केवळ सोलापूरच किंवा महाराष्ट्रच नाही तर जगभरात त्यांनी विविध रुग्णालयात वैद्यकीय सेवा बजावली आहे. त्यांनी टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण अद्याप समोर आलं नाही. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे सोलापूर जिल्ह्यातून. वैद्यकीय क्षेत्राशी हे वृत्त असून सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केली आहे. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Solapur.